आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
मनपाचे आयुक्त शुभम गुप्ता यांनी महात्मा फुले हाऊसिंग सोसायटी नागरी समस्या घेतल्या जाणून. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे आयुक्त शुभम गुप्ता यांनी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने महात्मा फुले हाऊसिंग सोसायटी येथील विविध समस्याबाबत आंदोलन करण्याचे निवेदन दिले होते. आज आयुक्त साहेब यांनी प्रत्यक्ष महात्मा फुले सोसायटीत पाहणी केली, नागरिकांच्या विविध समस्या जाणून घेतल्या. रिपब्लिकन पक्षाचे रोजगार आघाडी सांगली जिल्हाध्यक्ष अरुणभाऊ आठवले यांनी रस्ते व गटारी ड्रेनेजचा प्रश्न सोसायटीमध्ये अर्धवट आहे, नागरी सुविधांचा येथे कोणत्याही सुविधा उपलब्ध नाहीत हे मनपा आयुक्तांच्या निदर्शनास आणून देण्यात आले आहे. मनपाचे आयुक्त शुभम गुप्ता यांनी महात्मा फुले हाऊसिंग सोसायटीतील विविध समस्या जाणून घेतल्या व संबंधित अधिकारी ठेकेदार यांना गटारीचे काम 8 दिवसात चालू करण्याचे आदेश दिले आहेत. तसेच नागरी सुविधा पुरवण्याबाबत अधिकाऱ्यांना सांगितले आहे. ड्रेनेजचे काम 2 वर्ष अपूर्ण राहिले आहे. त्या कामासंदर्भात आयुक्त यांनी ठेकेदारास खडे बोल सुनावले आहेत. काम लवकरात लवकर पूर्ण करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. महात्मा फुले सोसायटीतील रिपब्लिकन पक्षाचे रोजगार आघाडी कुपवाड शहराध्यक्ष श्याम सावंत, उपाध्यक्ष महावीर माने, अभियंता कुंभार, आप्पासाहेब सौदे, रतन कांबळे, गणेश सौदे, राजू मोरे, नंदाताई सावंत, रेखाताई कांबळे, सुशीला सावंत, मालन माने, सिंधुताई मोरे, रोहित साबळे, कुमार पवार आणि सोसायटीतील नागरिक यांनी सांगली मिरज कुपवाड आयुक्त शुभम गुप्ता यांच्यासमोर समस्या मांडल्या. आयुक्त साहेब यांनी 2 महिन्यात काम पूर्ण करून देतो असा सोसायटीतील रहिवाशांना शब्द दिला आहे.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.